नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण साडीपासून असा खूप छान असा खूप मोठा घेरवाला आपल्याला फ्रॉक बनवायचा आहे. बघा, हे 40 साईजचा मी फ्रॉक बनवलेला आहे. बघू शकता तिचं घेरसुद्धा एवढं मोठं आलेलं आहे. तर चला मग आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. हे जुनी साडी आहे, त्यांच्या आईची साडी आहे. आता त्यांना ही आवडली म्हणून हिचं तिने खूप छान असं फ्रॉक शिवून घेत आहेत. तर ही पदर आहे आणि ही नेस्ता पदर आहे. तर आता आपल्याला नेस्ता पदरकडूनच आपल्याला कट करून घ्यायचं आहे, कारण जे पदर आहे तिचा आपण यूज करणार नाही फ्रॉकमध्ये, ते ग्रीन कलरचं आहे. तर चला आता आपल्याला सगळ्यात आधी जी बॉडी आहे ती बॉडीचा वरचा भाग काढून घ्यायचा आहे. तर तिची जी लांबी आहे, हाईट तिची 15 इंच घेतलेली आहे आणि ही 40 साईजचं फ्रॉक आहे, तिच्यासाठी आपल्याला 40चं 10 इंच असं घ्यायचं आहे आपल्याला, कारण 40चा चौथा भाग घ्यायचं. आधी मी बरोबर चौथा भाग काढून असं 2 इंच एक्स्ट्रा माया ठेवून 12 इंचाचा असं कपडा काढून घेतलेला आहे, कारण आपल्याला खालची बॉर्डर जी आहे ती यूज करायची नाही. तर बघा, तिची लांबी 15 इंचची मी 16 इंच ठेवलेली आहे. हिला 4 फोल्ड करून घेतलेलं आहे, कारण साडीचा पन्ना खूप मोठा असतो, तेवढं घेऊन कट करायला आपल्याला अवघड जातो. आधी आपल्याला छातीचा तेवढा भाग घालायचा, 2 इंच आपल्याला जेवढं माया ठेवायचं आहे तेवढं ठेवायचं आणि कट करून घ्यायचं. तर बघा, ही 10 इंच आहे आणि जी कंबरचा भाग आहे, छातीचा भाग 10 इंच आणि कंबरचा भाग ही 36 आहे, तर 9 घ्यायचं, कारण 9 चौक 36 होतं. आपल्याला चौथाच भाग घ्यायचा आहे इथे. तर मी आता आधी मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ती मार्किंग परत लाईन करून घ्यायची. आधी आपल्याला हिची जी लांबी आहे ती लांबी काढून घ्यायची. बघा, लांबी 15 इंच घेतलेली आहे, तर 1 इंच मी एक्स्ट्रा माया ठेवलेला आहे, कारण वरती शोल्डर जोडण्यासाठी आणि खाली फ्रॉकला जोडण्यासाठी. तर आता जी हिचं गळा आहे, गळा मी 3 इंच घेतलेला आहे. तुम्ही 3 इंचच गळा घ्या, कारण तिच्यापेक्षा जर कमी घेतलं तर गळा खूप लहान होईल. आणि 4 इंच मी हिचं शोल्डर घेतलेला आहे. तर खाली जे आपलं मोंड आहे ती मोंडा मी 6.5 इंचवरती ठेवलेला आहे. तुम्ही सुद्धा 6.5 वरतीच ठेवा. बघा, 1.5 इंचावरती एक मार्किंग केलेलं आहे आणि मी 1 इंचावरती एक मार्किंग केलेलं आहे. आपण आता मोंडा 6.5 घेतला होतं, 6.5चं आपल्याला निम्म करायचं, तर 6.5चं जी निम्म आहे ती 3.25 होतो. आणि दोन्ही जी 1.5 इंच आणि 1 इंचवरती आपण निशाण करून घेतलं होतं त्या लाईनला आपल्याला गोलाकार शेप द्यायचा, जिथं आपल्याला मोंड्याचा शेप द्यायचा आहे. तर बघा, थोडंसं गोलाकार शेप येतो, त्यामुळे मी गोलाकारच म्हटलं, मोंड्याचा शेप देऊ शकता तुम्ही. आता जे आपण मार्किंग केलं होतं, जे वरती छातीला 10 इंच, कमरेला आपल्याला 9 इंचवरती जी मार्किंग केलं होतं तिचं मी लाईन मारून घेतलेली आहे. बघू शकता, जसं आहे कमी जास्त तसंच आपल्याला ठेवायचं आहे आणि 2-2 इंच एक्स्ट्राचं माया ठेवून मी त्या पद्धतीने लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आता जी गळा आहे ती गळा मी इथे बघा 6 इंचाचा घेतलेला आहे आणि हिला मी 1 इंचावरूनच गळ्याचा शेप देऊन घेतलेला आहे. तर त्यांना मागचा आणि पुढचा दोन्ही गळा त्यांना गोलच पाहिजे होतं, त्यामुळे मी दोन्ही गळ्याची इथं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपण कट करून घेऊया. बघा, आधी मी सगळ्यात आधी मागचं पार्ट कट करून घेतलेला आहे. बघा, मागचं मोंडा मी काढून घेतलं. आता ह्याचे दोन्ही भाग आपले काढून घ्यायचे आणि त्याच्यानंतरच आपल्याला गळा कट करायचा आहे. जर तुम्ही मागचा गळा कट केला तर पुढचा गळ्याला तुम्हाला डबल मार्किंग करावं लागेल किंवा मग कमी जास्त होण्याची शक्यता असते. तर मी आता ही पुढचा गळा कट करून घेतलेला आहे. आता मोंडासुद्धा आपण पुढचा कट करून घेऊया. जिथून आपल्याला सिलाई मारायचं आहे तिथं एकच मारून घ्यायचं, कारण ती फिटिंगची आपली लाईन असणार आहे. तर आता आपण मागचा भाग काढूया. बघा, मागचा भाग काढण्यासाठी आता मोंड्याला तर कट करायची गरज नाही, फक्त मागचं जी गळा आहे ती मी 3.5 इंचावरती घेतलेलं आहे तिची लांबी, आणि जी तिचं रुंदी आहे ती मी 3 इंच घेतलेली आहे. त्यांना गळा खूप छोटा पाहिजे होता, त्यामुळे मी ही 3 इंचच घेतलेला आहे. तर आता मागचे आणि पुढचे पार्ट दोन्ही आपले रेडी झालेले आहेत. आता हेच पार्ट ठेवून आपल्याला अस्तरसुद्धा कट करून घ्यायचं आहे. तर बघा, ह्याच पद्धतीने मी अस्तरलासुद्धा केलेला आहे. अस्तरला फक्त आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचं आणि कट करून घ्यायचं आहे. फक्त मोंडाच मी इथं कट करून घेत आहे, दुसरं काहीच मी कट करत नाही. आणि तिची लांबीलासुद्धा मी अर्धा इंच जास्तच ठेवून हे कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही जिची कळी आहे ती कळी कट करून घ्यायची आहे. तर कळीसाठी आधी तुम्ही सगळ्यात आधी जी साडी आहे तिचं 3 मीटर कपडा काढून घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढं शिल्लक राहील ती राहू द्यायचं, पण 3 मीटर कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. 3 मीटरचे आपल्याला घेर करायचा आहे. 3 मीटरचे आपल्याला एकूण 16 कळी करायचे आहेत. 1.5 मीटरमध्ये का मी आधी 4 फोल्ड करून घेतलेला आहे. आता आपल्याला आणि फोल्ड करून घ्यायचे. 4चे आता हे झाले 8 फोल्ड. आता 8 कळी झालेले आहेत. 8च्या आपल्याला आणि एकदा फोल्ड करायचं, म्हणजे की 8 दुनी 16 होऊन जातात. सगळ्या कळी एक एक फोल्ड झाल्यानंतर तिचं अर्धा अर्धा होऊन जातो. तर आता ही 16 फोल्ड झालेले आहेत. आता हिच्यावरती आपल्याला मार्किंग करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मोजूनसुद्धा की बरोबर एकदम 16 कळी होत्या, तर वरच्या 8 आणि खालचे 8 झालेले आहेत. आता इथं तुम्हाला हिच्यावरती तुम्हाला दिसणार नाही, यामुळे मी खाली तुम्हाला ठेवून कट करून दाखवते. फ्रॉकची एकूण लांबी 45 इंच होती. आता बॉडी जी आहे आपण वरचा पार्ट ही 15 इंच काढलेला आहे, तर आता शिल्लक राहिलेली 30 इंच. तर आपल्याला जी कळी आहे ती कळी 30 इंचाची लांबी घ्यायची आहे, तर 30चा आपल्याला 1 इंच वाढवायचं, तर 31 इंच घ्यायचं आहे. कळ्या आहेत, कळ्याची एकूण रुंदी आहे 9 इंच आहे. तर आता वरचं सुद्धा 9 इंच आहे, 9चं अर्ध करायचं, 9चं अर्ध एकदम 4.5 इंच होतो. तर आपल्याला वरचं 3 इंचाचं प्लेट घ्यायचं आहे आणि खालती 9 इंच ठेवायचं आहे, कारण जी कंबर आहे कंबरचा भाग आपल्याला बरोबर यावं यामुळे मी 3च इंच घेतलं आहे. तर इकडच्या साईडला 1.5 इंच आणि तिकडच्या साईडला 1.5 इंच घ्यायचं. जी आपलं बरोबर आपण 4.5 इंचवरती जे मार्किंग केलं होतं तिथून आपल्याला 1.5-1.5 इंच घ्यायचं पुढे आणि मागे, आणि ती निशाण मारून घेतलेलं आहे. आता जे घेर आहे घेरचा आपल्याला 7 इंचावरती एक टिक मारून घ्यायचं दोन्ही साईडला जे कळीचे घेरचे, आणि तिथून आपल्याला जी आपण 3 इंचावरती मार्किंग केलं होतं तिथं आपल्याला बरोबर जोडून घ्यायचं आहे. तुम्ही असं पट्टीनं जोडू शकता, कारण ती क्रॉसमध्ये येतात आणि क्रॉसमध्येच आपल्याला कट करून काढायचं आहे. आता मी त्या साईडला सुद्धा ह्याच पद्धतीने क्रॉसमध्ये एक लाईन मारून घेते आणि त्या लाईनवरूनच आपल्याला कट करून काढायचं आहे. बघा, वरती 1.5 इंच घेतलेला आहे मी. मला जर असं मार्जिन कळत नसेल तर बघा 1.5-1.5 इंचाचं आपण असं 3 इंचाची एक प्लेट घेतलेली आहे, तर शिलाईमध्ये पाव पाव इंच जातो आणि आपलं जी राहतं ते 2.5 इंच, अडीचचे आपल्याला 16 करायचं तर बरोबर एकदम 40 होतं. आपली जी कंबरची साईज आहे ती 36 आहे, तर आपल्याला 2-2 इंच जी आहे ती माया राहतो. त्यामुळे ह्या पद्धतीने ते तुम्ही हिचं मार्किंग काढायचं. तर बघू शकता तुम्ही आता ह्या पद्धतीने मी हिचं कळी कट करून घेतलेलं आहे. जर तुमची जी कंबर आहे ती 40 असेल, 42 असेल तर तुम्ही वरचं भागसुद्धा वाढवू शकता. आता मी 1.5-1.5 इंच असं 3 इंच घेतलेलं आहे, परत तुम्ही 4 इंचसुद्धा घेऊ शकता. तर आता सगळीकडे तुम्हाला मी कट करून काढलेलं आहे. आता तुम्हाला एक एक मी ओपन करून दाखवते. बघू शकता किती सुंदर असे प्लेट्स आपले आलेले आहेत, एकदम छान असे कळे आहेत. आता जेवढं कट केलेलं आहे तेवढं आपल्याला शिवूनसुद्धा घ्यावं लागेल. अस्तर कट करून घेऊयात. बघा अस्तरला मी इथं 2.5 मीटर कपडा घेतलेला आहे. साडीचा कपडा आपण 3 मीटर घेतलं होतं, पण जे अस्तर आहे ती 2.5च मीटर घेतलेलं आहे मी इथं. आता कंबरचं जे भाग आहे त्याच पद्धतीने आपल्याला इथं फक्त 4च कळी काढून घ्यायचं आहे. खाली मी 2.5 मीटरचं पूर्ण घेरा ठेवलेला आहे, तर 4 कळी मी 10-10 इंचचे 4 कळी कट करून काढलेला आहे. तर आता शिवून घेऊयात आपण. बघा शिवण्यासाठी सगळ्यात आधी मी बॉडीचा पार्ट जोडून घेत आहे, तुम्ही बघू शकता. आता जे खालचा अस्तर ठेवायचं आणि वरती मागचा भाग आधी शिवून घेत आहे. मागचा भाग आपल्याला उलटं ठेवायचं आणि अस्तर जे आहे ते सरळ ठेवायचं आणि शिलाई मारून घ्यायची आधी गळ्याला. आता गळ्याला जे एक्स्ट्राचा कपडा होता ते कट करून काढलं आणि मी कच मारून घेतलेला आहे. आता कच मारल्याने जे आपलं गळा आहे ते एकदम व्यवस्थित बसतो. यासाठी कधीही कच मारा, पण कच मारताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपलं जी कच मारताना शिलाई तुटू नये म्हणून, शिलाईपर्यंत कच जाऊ नये किंवा शिलाईच्या तुटू नये म्हणून. तर आता वरून एक दाब टीप मारून घेत आहे, जेणेकरून की जे गळा आहे ते एकदम फिनिशिंगने बसावं म्हणून. तर बघा मी गळ्याला शिलाई मारून घेतलं. आता सगळं ती मागचा भागसुद्धा आपल्याला जोडून घ्यायचा आहे, मोंढा वगैरे सगळं. तर आधी मी शोल्डर जोडून घेतलं, तिच्या आधी लगेच मोंढ्याला सुद्धा शिलाई मारून घेतलेली आहे. आणि जे एक्स्ट्राचं कपडा असेल ते सगळं आपल्याला इथे कट करून काढायचं आहे, कुठेच काही ठेवायचं नाही. तर एक्स्ट्राचं कपडा होतं ते मी सगळं कट करून काढलेलं आहे, तुम्ही बघू शकता ह्याच्यात. आणि तुम्हाला जेव्हा गळा जोडतात ना त्यावेळेस आपल्याला बॉल पिन सेव्ह करायचं. आता मला जे समोरचा भाग आहे तिला थोडंसं डिझाईनचं लुक द्यायचं आहे, तिच्यासाठी बघा ही थर्माकोलची मी बॉल बनवून घेत आहे. असे थर्माकोलचे बॉल कसं बनवायचं हिचं व्हिडिओ तुमच्यासोबत काही दिवसांनी मी शेअरच करणार आहे. तर बघा असे मी एकूण 18-19 बॉल असे तयार करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला जे समोरचा भाग आहे ते समोरचा भागसुद्धा तयार करून घ्यायचा आहे. बघा समोरच्या भागाला एकदम छान अशी डिझाईन केलेली आहे मी. आता जे समोरचा भाग आहे ते घ्यायचं, खाली आधी अस्तर ठेवायचं, तिच्यावरती बघा मी हे जे मेन आपला साडीचा कपडा होतं ते उलटं ठेवलेलं आहे. आता तिला आधी बॉल पिन मी सेव्ह करून घेते, जेणेकरून की ते कमी जास्त होऊ नये. आता गळ्याला आपल्याला शिलाई मारून घ्यायची. मी गळ्याला दुसरी कोणतीच पट्टी लावणार नाही गळा सेट करण्यासाठी, असंच फक्त अस्तरवरतीच मी तिला पलटून घेणार आहे. हिचंसुद्धा गळा एकदम परफेक्ट असं फिनिशिंगने बसतो. आता सगळीकडे कच मारून घ्यायचं. कच मारलं की एकदम गळा व्यवस्थित बसतो. तुमच्याकडे जर पट्टी जोडून तुम्ही गळा न बसवला तरी असं सुद्धा बसवलं तरी खूप छान बसतो. बघू शकता फक्त ती कपड्यावर डिपेंड असतो कपडा कसा आहे. हे एकदम कॉटनचा कपडा असल्यानं खूप छान असं बसलेलं आहे. आता मी वरून एक दाब टीप मारून घेत आहे. दाब टीपसुद्धा मारणं झालेली आहे. सगळं एकदा सगळीकडून आपल्या मेन कपड्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. अस्तर जोडण्यासाठी बघा मी इथे शिलाईनंच अस्तर जोडून घेत आहे. तुमच्यासोबत मी आणि एक आयडिया शेअर केलेली आहे अस्तर कसं जोडायचं ते तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघू शकता. मी अस्तर कशा पद्धतीने ब्लाऊजचं जोडलेलं आहे ते. तर आता जे एक्स्ट्राचं कपडा होतं ते सुद्धा मी कट करून काढलेलं आहे. आता आपल्याला इथे समोर गळ्याला डिझाईन करण्यासाठी एकदम गळ्याचं जे मेन पॉईंट आहे म्हणजे मधलं भाग आहे तिथं घ्यायचं. तिथं आपल्याला एक खडूने निशाण करून घ्यायचं की आपलं जे एकदम बरोबर मध्ये आहे ते काढून घ्यायचं. तिच्यावरती बघा ही साडीची जी बॉर्डर होती तीच लावणार आहे मी. तर इथं साडीची मी ही 8 इंचाची बॉर्डर घेतलेली आहे. 2 इंच खालून फोल्ड करण्यामध्ये आणि अर्धा इंच वरून जातो. 2.5 इंच कमी झाल्यानंतर 5.5 इंच राहतो आणि 5.5 इंचाचं आपल्याला ही पट्टी जोडून घ्यायची आहे. तर ह्या साईडने बघा मी थोडंसं कपडा एक्स्ट्रा ठेवलं होतं, तिला आधी सिलाई मारून घ्यायचं कारण फोल्ड करण्यामध्ये ती सिलाई जाती, म्हणजे आपलं जी बराबर बॉर्डर आहे ती येते. बॉर्डरचं पट्टी घेतलेली आहे, तिला ह्या साईडने आणि ह्या साईडने असं कोपरे काढल्यासारखं काढलं आणि तिच्यावरून मी सिलाई मारून घेतलेली आहे. तिला ह्या साईडने अर्धा फोल्ड करायचं आणि ह्या साईडने अर्धा फोल्ड केलं की तसलं आपल्याला कोपरं निघाल्यासारखं निघतो. आता तिचंसुद्धा एकदम बरोबर मध्ये काढून घ्यायचं ती बॉर्डरचं असं. आता बॉर्डरचं मध्ये निघालेलं आहे आणि जे आपलं समोरचा भाग आहे तिचंसुद्धा बरोबर आपण मध्ये काढून चॉकने निशाण करून घेतलेलं आहे. आता दोन्ही जी मार्क आहेत ते एकावर एक ठेव येऊ द्यायचं आणि तिच्या एकदम बरोबर ते निशाणवरून आपल्याला सिलाई मारून घ्यायची आहे. बघा मी निशाणवरून सिलाई मारून घेतलेली आहे. आता ती एकदम जी बॉर्डर आहे आपली ती पॅक झालेली आहे. वरतीसुद्धा मी अर्धा इंच फोल्ड केलेला आहे. आता इथून आपल्याला एक एक इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. जे आपण थर्माकोलचे बॉल बनवलं होतं ती बॉल लावण्यासाठी एक एक इंच बरोबर यावं या पद्धतीने करायचं, कारण कुठे कमी किंवा जास्त होऊ नये म्हणून यामुळे आपल्याला आधीच असं मार्किंग करून घ्यायची. काय आता सगळीकडे मार्किंग झालेली आहे आपल्याला. आता ती बॉल लावून घ्यायची इथं. तर बघा मी हे 17-18 बॉल तयार केलं होतं. तर सगळ्यात आधी मी वरती एक बॉल ठेवलं, जे बॉलचा जे कपडा आहे पूर्ण कपडा मध्ये जायचं आणि फक्त बॉलच तेवढं आपल्याला बाहेर दिसावं या पद्धतीने आपल्याला ते लावून घ्यायचं. एकदम फिनिशिंगने लावायचं, कारण हे बॉल लावताना थोडंसं बाहेर कमी जास्त होण्याची शक्यता असते, त्यामुळे नीटच आपल्याला थोडं लक्षपूर्वकच इथं करायचं. तर आता बघा सगळे बॉल लावून झालेले आहेत माझे, बघू शकता. जे एक्स्ट्राचं धागे वगैरे निघालेले आहेत ते आपल्याला कट करून काढायचं. आता आपण जी कळी होती ती शिवून घ्यायचं. बघा ही कळीचं फ्रॉक आहे, तर जी आपल्याला 2-2 इंचाची जी आपल्याला कळी आपण कट करून घेतलं होतं ती शिवून घ्यायचं. आपल्याला इथं पाव पाव इंच, थोडंसं पाव इंचपेक्षा थोडंसं जास्तसुद्धा तुम्ही ठेवू शकता. ह्या पद्धतीने सिलाई मारून घ्यायची. बघा एकदम कडेनेच मी सिलाई मारून घेतलेली आहे आणि जिथपर्यंत कट केलेलं आहे आपल्याला तिथपर्यंतच इथं आपल्याला सिलाई मारून घ्यायची आहे. खालच्या भागला आपल्याला सिलाई मारून घ्यायची नाही. तर 7 इंचाचं आपण खाली सोडलं होतं, तिला आपल्याला अगदी काहीच करायचं नाही, तिथपर्यंत फक्त क्रॉसमध्ये तिला जोडून द्यायचं आहे. तर आता सगळे प्लेट जे आहेत ती मी सिलाई मारत आहे आणि जे एक्स्ट्राचं थोडंफार इकडं तिकडं दिसतो मला ते कट करून सुद्धा काढत आहे. तर एकदम आपलं बरोबर फिनिशिंगने यावं ह्याची काळजी घ्यायची. तर आता सगळी सिलाई मी ह्याच पद्धतीने जोडून घेत आहे. मग एकदम 16 कळ्या आहेत, तर हे शिवण्यासाठी मला कमीत कमी 10 मिनिट लागले होते जोडण्यासाठी फक्त. जोपर्यंत मी कळ्या जोडत आहे तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा, कमेंट्स करा. तर आता सगळेच आपले कळ्या जोडून झालेले आहेत. तर आता हिचं जर लुक छान वाटण्यासाठी मी इथं इस्त्री मारून घेत आहे. इस्त्री मारण्याची कळ्या आहेत ना, तिच्या सिलाई एकदम उठून दिसते, कुठे गुढीसुद्धा दिसणार नाही, कारण साडीचा फ्रॉक असतो तर थोडं तिला जे आहे ते जुळजुळ असल्यासारखं होतो. त्यामुळे आपल्याला इथं इस्त्री केलं की एकदम फिनिशिंगने बसतो आणि जे सिलाई आहे ते सुद्धा एकदम छान दिसते. त्यासाठी आपल्याला इथं फिनिशिंग येण्यासाठी मी इथं इस्त्री मारून घेत आहे. मग आता सगळी इस्त्री मारणं झालेलं आहे. तर आता आपल्याला हिला जोडून घ्यायचं. तर सगळ्यात आधी आपल्याला अस्तरला जोडायचं आहे. तुम्हाला मी दाखवते हिचं अस्तरचं सुद्धा. हिचे जे स्लीव्ज आहे तिचं व्हिडिओ मी 5-6 दिवस आधीच तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. बघा, ही अस्तरला सुद्धा जी आपण कट केलं होतं तिथून मी हिला सिलाई मारून घेतलेली आहे. आता वरच्या भाग जे आहे कमरेचा तिला मी आधी बॉल पेन सेव्ह करून घेते आणि तिच्यानंतर तिच्यावरून सिलाई मारून घ्यायची आहे. तर आपलं जी कंबरचं माप आहे ती कंबरच्या मापून आपल्याला इकडून 2 इंच आणि तिकडून 2 इंच असं 4 इंच मोठं करायचं होतं. तर बरोबर अगदी 4 इंच आलेलं आहे. कमरेचं माप घालून बघायचं, जर कमी जास्त होत असेल तर तिथल्या तिथं आपल्याला कट करून काढायचं. जर जास्त झालं, जर कमी झालं तर एक कळी आणि एक जोडायचं. तर आता सगळे झालेलं आहे. तर आपल्याला आधी वरचे जे शोल्डर आहेत बॉडीचे ते जोडून घ्यायचं. बघा, मी शोल्डर जोडलेला आहे. शोल्डरला आपण अर्धा इंचचा माया ठेवला होतं, तर आपण अर्ध्या इंचवरतीच आपल्याला सिलाई मारून घ्यायची आहे. तर दोन्ही साईडचे सुद्धा मी अर्धा अर्धा इंच माया ठेवून सिलाई मारून घेतलेली आहे. आता आपल्याला स्लीव्ज जोडायचे आहेत. बघा, स्लीव्हचा व्हिडिओ मी 5-6 दिवस आधी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. जर तुम्ही बघितलं नाही तर ते सुद्धा तुम्ही बघू शकता. स्लीव्ज जोडताना बघा एकदम बरोबर तिचं मध्य काढायचं आणि मध्य भागून शोल्डरचं मध्य म्हणजे शोल्डरला जिथून आपण सिलाई मारले ना तिच्यावरतीच आपल्याला स्लीव्हचं मध्य ठेवायचं. बरोबर मध्यभागी ठेवून तिथून अर्ध्यामधूनच सिलाई मारून घ्यायची शोल्डरपासूनच. जर तुम्ही पूर्ण जोडून एकासोबतच सिलाई जर मारून घेतलं तर तिथं गुडे येण्याचे चान्स असतात किंवा कमी जास्त होतो. त्यासाठी पहिलं शोल्डरपासूनच सिलाई मारायला आपल्याला सुरू करायची आहे. खूप जण आहेत ना जिथून आपण फिटिंग करतो तिथून जोडतात, तिच्याने जे आपलं स्लीव्ज आहे ते कुठे कमी किंवा कुठे जास्त होतो. बघा, एकीकडे कमी एकीकडे जास्त होतो. बरोबर तिचं जी मोंडा आहे ती एकदम आपल्या शोल्डरवरती बसत नाही. यामुळे आपल्याला आधी शोल्डरपासूनच जोडायचं, जेणेकरून की कुठेच कमी जास्त होणार नाही. जर कमी झालं तर दोन्ही साईडला तेवढंच कमी होतो. तर दुसऱ्याकडचं सुद्धा मी आता बाही जोडून घेत आहे. बघू शकता तुम्ही, आधी मी माप घेतलं आणि माप घेतल्यानंतरच मी जोडायला सुरुवात केली. जर तुम्हाला तसं मध्यभागून शोल्डरपासून सिलाई मारणं नाही झालं तर आधी माप तरी घालून घ्यायचं की कुठपर्यंत आपले स्लीव्ज बसतात ते. तर आता हिला एक सिलाई नाही 2 सिलाई मारून घ्यायचं, जेणेकरून की एकदम ते पॅक बसणार आहेत. तर मी 2-2 सिलाई मारलेला आहे आणि जे एक्स्ट्राचा कपडा होता ते सुद्धा मी कट करून काढलेला आहे. आता मागच्या साईडला थोडेसे टक्स घ्यायचे, अर्धा अर्धा इंचे टक्स घ्यायचे. तर मी दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचे टक्स घेतलेला आहे. आता आपलं जे खालचं घेर होतं घेरला सुद्धा आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर बघा, मी आधी अस्तर आणि घेर ह्या दोघांना आधी जोडून घेत आहे. बघा, बॉल पिनना मी सेव्ह केलं होतं, ती पिनसुद्धा काढलं आणि जोडून घेतलेलं आहे. इथं जोडताना आपल्याला अर्धा इंचा माया ठेवला होता आपण, तर अर्धा इंचा मायावरतीच आपल्याला ही सिलाई मारून घ्यायची. जी अस्तर होतं अस्तरच्या सुद्धा जे खालच्या घेरेला मी 1 इंच वरती फोल्ड करून सिलाई मारून घेत आहे. बघा, तसंच 1 इंचावरती एक फोल्ड करायचं फक्त, आणि जी फोल्ड करतात ना ते खाली जावं, ते दिसू नये ह्या पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं. आता मी समोरचा भाग घेतलेला आहे. समोरच्या भागवरती बघा तिचा घेर आहे ना, घेरला मी सरळ ठेवलेला आहे आणि जी बॉडीचा भाग आहे वरचा बघा ती समोरचाच भाग जोडत आहे. आधी मी तिला मी उलटं ठेवलेला आहे. दोन्ही भाग जे आहेत ना सरळ भाग ते एकमेकाच्या समोरच यावं ह्या पद्धतीने जोडायचं. बघू शकता तुम्ही या पद्धतीने जोडलेलं आहे. अर्धा अर्धा इंच माया ठेवलेला आहे आणि ह्याच्यावरती आपल्याला दोन टीप मारून घ्यायचे आहेत. एक टीप नाही मारायचं, तर दोन टीप मारल्यानं ही एकदम परफेक्ट बसतो, म्हणजे उकलत नाही परत ते. आता ही मागचा भाग घेतलेला आहे, मागच्या भागला सुद्धा मी ह्याच पद्धतीने ठेवलं आहे. फ्रॉकचं जे घेरचा भाग आहे तिला सरळ ठेवलं आणि म्हणजे वरचं आपलं बॉडीचं भाग आहे तिला मी उलटं ठेवलं आणि सिलाई मारून घेत आहे. बघा इथं अर्धा अर्धा इंचवरती मी सिलाई मारून घेत आहे. तुम्ही सुद्धा बघू शकता इथे ही सिलाई दोन सिलाई सुद्धा इथे मारणं झालेली आहे. हे फ्रॉक शिवण्याचं खूप सोपी पद्धत आहे. बघा तुम्हाला कुठे सुद्धा काहीच असं जास्त ही टेन्शनसारखं वाटलं नाही किंवा जमणार नाही असं नाही, फक्त थोडंसं तुम्हाला जास्त सिलाई मारून घ्यायचे. तुम्ही सांगू शकता मी हिला सिलाई किती घ्यायची ते, कारण खूप जण कमी घेतात, कुणी जास्त घेतात. तर तुम्ही सांगा तुमच्या भागात हिची किती सिलाई. मी तर फक्त ही फ्रॉक शिवण्यासाठी 200 रुपये घेतलेले आहेत, तर तुमच्याकडे काय सिलाई आहे ते सुद्धा मला सांगू शकता. आता आपल्याला जे फ्रॉक आहे तिला फिटिंग करून घ्यायचं आहे. जेवढं आपलं माप आहे ना त्या हिशोबाने बघा फिट करून घेतलं आहे. छातीचा भाग 40 आहे तर मी वरती 20 इंचवरती निशाण लावून घेतलं आणि जे आपलं कमरेचा भाग आहे ते आपलं 36 होतं तर मी 18वरती निशाण लावलेलं आहे. जी स्लीव्ज आहेत ती 6 इंचाचे होते म्हणून मी 6 इंचावरती निशाण लावलं आणि सगळी सरळ ती लाईन जोडून घेतली. जिथं जिथं आपण मार्किंग केली होती जेवढं आहे तेवढं तिला सगळ्याला बघा मी लाईन मारून घेतलेली आहे आणि तिच्यावरतीच आपल्याला आता सिलाई मारून घ्यायची आहे. तर एका साईडला आपल्याला थोडी कमी सिलाई मारावं लागते आणि दुसऱ्या साईडला पूर्ण घेरला आपल्याला खालीपर्यंत कट असतो तर खालपर्यंत आपल्याला सिलाई मारून घ्यावं लागते. इथे सुद्धा आपल्याला दोन दोन सिलाई मारायचे आहेत. बघू शकता इथे सुद्धा मी आधी मार्किंग जे आपण निशाण लावलं होतं तिला एका सरळ रेषेत जोडून घेत आहे. आधी चॉकनंच असं जोडून घ्यायचं जेणेकरून की आपल्याला शिवताना कमी जास्त होणार नाही. तर आधी मी बघा चॉकनं सिलाई मारलं आणि तिच्यावरतीच सिलाई मारून घेतलेली आहे. तर इथं आपल्याला 2-3 सिलाई मारायचे, बॉडीला 3 सिलाई मारायचं आणि जे खालचा घेर आहे तिला फक्त 2 बी सिलाई मारल्या तर चलतं तुम्ही. तर कपडा जे आहे ना सिलाई मारताना दोन्ही घेरचे कपडे आणि दोन्ही अस्तरचे सुद्धा कपडे यावं ही काळजी घ्यायची, कारण शिवताना आहे ना अस्तरचं येतो आणि जे वरचा मेन कपडा असतो ते निसटतो, त्यामुळे ती बघूनच हे करायचं, कुठे कमी जास्त झालं होऊ नये म्हणून. आणि ती एकदम सिलाईमध्ये चारीच्या चारी जे आपले कपडे आहेत ते यावं म्हणून. तर बघा आता मी हिचे 2-2 सिलाई मारून घेतलेले आहेत. तुम्हाला आता हिचं फायनल लुक दाखवते. कटिंग झाली होती आणि मी हिला सरळसुद्धा करून घेतलेला आहे. बघू शकता हे किती सुंदर असा फ्रॉक तयार झालेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व कमेंट करून सांगा की हे कसं शिवलेलं आहे आणि हिची सिलाई पण सांगा. धन्यवाद.